शिरोळचे पत्रकार चंद्रकांत भाट यांना आत्मसन्मान गौरव पुरस्कार जाहीर. कोल्हापूर येथे शनिवारी तेरा एप्रिल रोजी होणार मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार प्रदान सोहळा. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त संघर्ष नायक मीडिया, स्वराज्य क्रांती सेना, पॅन्थर आर्मी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समिती कोल्हापूर या संस्थेतर्फे यावर्षीचा आत्मसन्मान गौरव पुरस्कार शिरोळ तालुका श्रमिक पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष व पत्रकार चंद्रकांत तुकाराम भाट यांना जाहीर झालाय. सदर पुरस्कार प्रदान समारंभ शनिवार तेरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता शाहू स्मारक भवन, दसरा चौक, कोल्हापूर येथे होणार असल्याची माहिती संघर्ष नायक मीडियाचे प्रमुख संतोष आठवले यांनी दिली आहे. येथील पत्रकार चंद्रकांत भाट यांनी प्रतिकूल परिस्थितीवर मात करून शिक्षण घेतलं. लेखन आणि साहित्य क्षेत्रातील आवड असल्याने अनेक वर्षापासून शिरोळ प्रतिनिधी म्हणून ते वृत्तपत्रात सेवाकार्य करत आहेत. त्यांनी लेखणीच्या माध्यमातून अनेक सामाजिक तसेच अन्य प्रश्नांवर आवाज उठवून अनेकांना न्याय मिळवून दिलाय. निर्भीड पत्रकारितेबरोबरच सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक क्षेत्रातील त्यांचे काम कौतुकास्पद आहे. शिरोळगावच्या सामाजिक व सांस्कृतिक कार्यात सक्रिय सहभाग घेत त्यांनी आपल्या कार्याचा वेगळा ठसा उमटवलाय. एकूणच पत्रकारिता व सामाजिक क्षेत्रातील विशेष कार्याची दखल घेऊन पत्रकार चंद्रकांत भाट यांना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त विविध संस्थांच्या वतीने पुरस्कार जाहीर झाला आहे. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.